रोहन व स्मिताचं लग्न होऊन 2 महिने होत आले होते. दोघेही एकमेकांबरोबर खूप खुश होते. आज सकाळी स्मिता सर्वांसाठी चहा घेऊन आली. तिचे सासू सासरे व रोहन एकमेकांबरोबर गप्पा मारत बसले होते. सर्वांकडे बघून ती हसली व सर्वांच्या हातात चहा देऊन तीही चहा घ्यायला बसली. चहा घेतल्यानंतर रोहनच्या बाबांनी रोहनकडे चावी दिली. रोहन व स्मिताला दोघांनाही आश्चर्य वाटलं. चावी कसली बाबा? रोहन आश्चर्याने म्हणाला. बाबा म्हणाले, रोहन, संसार तुझा नव्याने सुरू झाला आहे. तुझे जबाबदारीचे दिवस सुरू झाले आहेत. तर तुझ्या आईने व मी ठरवलं की तुला ऑफिसपासून जवळ पडेल अशा ठिकाणी तुला फ्लॅट घेतला आहे. ते गिफ्टच आहे आमच्या दोघांकडून, पण त्याचे राहिलेले हप्ते मात्र तुला भरायचे आहेत. कारण तुला प्रत्येक गोष्टीचं मूल्य समजावं हेच माझं मूळ उद्दिष्ट आहे. कारण सगळं आपल्याला आयतं मिळत गेलं की त्याचं महत्त्व आपल्याला नसतं, म्हणून आम्ही दोघांनी असं ठरवलं. रोहनच्या डोळ्यात पाणी आलं, कारण एवढं वय होऊनही आईबाबा अजून मुलाचा किती विचार करतात ते खरंच आहे. आईबाबांशिवाय मुलांचे हितचिंतक कोणी नसतं हे रोहन ऐकून होता, पण ते किती खरं आहे तेही त्याला समजलं. रोहन बाबांच्या गळ्यातच पडला. बाबा म्हणाले, दोघांना आवडलं ना गिफ्ट? स्मिता व रोहन दोघेही म्हणाले, हो आवडलं बाबा. आईबाबांच्या दोघंही पाया पडले. दोघांना आशीर्वादही मिळाला. सुखाचा संसार करा. बाबा पुढे म्हणाले, रोहन फ्लॅट बघून या दोघं, मग तुमचं तिकडे शिफ्टिंग करू. रोहन, बाबा तुम्हा दोघांना सोडून आम्ही तिकडं कसं राहू? बाबा, हे बघ रोहन, आम्ही जवळच आहोत. तुम्हाला जेव्हा आमची गरज पडेल तेव्हा आम्ही येऊ, पण तुला आता तुझ्या नोकरीकडे बायकोकडे लक्ष द्यायला हवं. तर आम्ही सुट्टीच्या दिवशी येऊच तिकडे. दोघांनाही 1 रूम हॉल किचन असा फ्लॅट आवडला. त्यांचं शिफ्टिंग नवीन घरात झालं. आता राजा राणीचा संसार दोघांचा सुरू झाला. स्मिता मध्यम कुटुंबातील होती. परिस्थिती तिच्या माहेरकडील तशी आवाक्याचीच होती. एका महिन्यातच हिशोब करताना रोहनच्या असं लक्षात आलं की अफाट खर्च होत आहे. मिळणाऱ्या मिळकतीपेक्षा खर्च दुप्पट होत आहे. त्यामुळे रोहन दडपणाखाली राहू लागला. तिला वाटे नवरा खूप कमवतोय, मग कितीही पैसे खर्च करा असं स्मिताला वाटत होतं. त्यात घरी बघणारं दुसरं कोणी नव्हतं. त्यामुळे तिच्या मैत्रिणी, पार्ट्या, शॉपिंग वाढली होती. ती कसलीही काटकसर करत नव्हती की नवऱ्याचा विचार करत नव्हती. रोहन तिला खूप समजवण्याचा प्रयत्न करत होता, पण ती त्याच्याबरोबर भांडण करत. त्यामुळे तिला समजवणं त्याच्यासाठी कठीण होऊन बसलं होतं. स्मिताला समजून सांगणे रोहनला कठीण होऊन बसलं होतं. त्याला आईबाबांची मदत घ्यावी तर स्मिता त्यांचा राग राग करेल अशी भीती वाटत होती. त्या संध्याकाळी रोहन काहीतरी युक्ती करून झोपी गेला, जेणेकरून स्मिता वास्तवाची जाणीव ठेवून आयुष्य जगेल.
स्मिताला घरात जेवण बनवायला नको वाटे, त्यामुळे बाहेरचं जेवण, शॉपिंग यामध्ये तिला खूप रस वाटे. खर्च जास्त होतोय याचं तिला कधीच भान नसे. रोहनने आज तिला हॉटेलला जाऊ व तसंच आईबाबांना भेटून येऊ असं सांगितलं. दोघेही त्यांच्याकडील फोर व्हीलर गाडीने चालले होते. लांबलचक रस्ता, त्यावर फोर व्हीलर भरधाव वेगाने धावत होती. कडेने उंचच्या उंच हिरवीगार झाडं होती, त्यामुळे थंडगार झुळूक गाडीमध्येही जाणवत होती. गाडीमध्ये अगदी प्रसन्न वातावरण होते. थोडेसे पुढे गेले की एक वस्ती लागली. तिथं लोक झोपडीमध्ये राहत होते. रस्त्याच्या कडेनेच त्यांची घरं व चुली असल्याने सगळं त्यांचं जीवन सहज स्पष्ट दिसत होतं. घराच्या बाहेर त्यांची मुलं फाटक्या कपड्यांवर अगदी आनंदाने हसत खेळत होते. स्मिताला मात्र ती जागा आवडली नाही. तिला रोहनचा राग आला. स्मिता, रोहन तू या रस्त्यावरून का घेऊन आला आहेस? नेहमीच्याच रस्त्यानं गेलो असतो. किती घाणेरडी आहे ही जागा, असं स्मिता नाक मुरडत म्हणाली. रोहन, स्मिता ती बाई बघ, मुलाला मांडीवर घेतला आहे. हो, मग तिचं काय? अगं तिने दुधाची पिशवी विसरून घेतलीच नाही. हो, जसं की तुझी आई दुधाची पिशवी विसरून घेते. ती बाई बघ, गरीब असून दुधाची पिशवी विसरून घेत नाही, पण तुझी आई पाण्याने विसळल्याशिवाय पिशवी टाकून देत नाही. हो, बरोबर आहे तुझं. माझी आई वेडीच आहे, जिने काटकसरीने संसार केलाय. म्हणून तर आज तिच्या जीवावर मी या चारचाकी गाडीत फिरतोय व शहरातील टोलेजंग सोसायटीत राहतोय. तुला मी इथं का आणले माहिती आहे स्मिता? कारण कोण्या एकेकाळी आमचीही दोन वेळच्या जेवणाचीही लायकी नव्हती. पण आज इथं आहे कारण माझ्या आईबाबांनी स्वतःचा जीव मारला व माझ्यासाठी खर्च केला. आईला वर्षातून 2 साड्या मिळायच्या, तेही सणाला. पण ती नेहमी समाधानी दिसायची. कसलीही कधी स्वतःसाठी हौसमौज माझ्या आईने केली नाही. बाबा तिच्या हातात पगार आणून द्यायचे, पण ती खूप पैसे काटकसरीने वापरायची. तिने त्यावेळी उधळपट्टी केली असती तर आज मला हे दिवस दिसलंच नसते. आईच्या केलेल्या जेवणाला इतकी चव असायची की बाहेर हॉटेलला जाण्याची इच्छाच कधी झाली नाही. या फ्लॅटसाठी बाबा सगळे पैसे भरत होते, पण मीच म्हणालो, बाबा माझ्यासाठी काहीतरी करायचं ठेवा, पुन्हा मला आयतं खायची सवय पण नको लागायला व स्वतःच्या बळावर काहीतरी उभं करायची माझी इच्छा होती. माझे आई बाबा खूप काटकसरी आहेत. तुला त्यांचा राग पण आला असेल कधी स्मिता, पण त्यांच्यामुळेच आम्ही तिघं भावंड शिक्षणाने मजबूत आणि यशस्वी आयुष्य जगतोय. त्यामुळेच माझी भावंड देखील त्यांच्या संसारात आज सुखी आहेत.
माझे आईबाबा मुलांना उच्च शिक्षण व चांगलं आयुष्य देऊन निर्धास्त झाले. आता मुलांच्या आयुष्यात हस्तक्षेप नको म्हणून स्वावलंबी व स्वतंत्र आयुष्याची त्यांनी निवड केली. त्यांचे माझ्यावर खूप उपकार आहेत, ते मी कधी फेडू शकणार पण नाही. एवढं बोलून रोहनने एक दीर्घश्वासाचा सुस्कारा सोडला. स्मिता त्याचं बोलणं ऐकून खूप खजील झाली होती. आज तिच्या सासू सासऱ्यांचे उपकार तिच्यावर पण होते हे ती विसरली होती. पण रोहनमुळे तिचे डोळे उघडले. तिने रोहनची माफी मागितली व म्हणाली, रोहन, माझं खरंच खूप चुकलं. मी विसरूनच गेले की पैशाचा अतिवापर करणे किंवा अफाट खर्च करणे म्हणजे एक दिवस स्वतःहून पायावर धोंडा पाडून घेण्यासारखंच आहे. आता यापुढे जास्त शॉपिंग करणं, विनाकारण वस्तू घेणं किंवा वायपट पैसा खर्च करणं माझ्याकडून होणार नाही. मीही तुझ्या आईबाबांसारखा संसार करून दाखवेन. तुला मी वचन देते. फक्त माझी साथ कधी सोडू नकोस. चुकलं तर सांग, पण माझ्यावर रागवू नकोस, असं म्हणत ती रोहनच्या जवळ गेली. स्मिता त्याला पुढे म्हणाली, रोहन, आज आईबाबांना पण जेवायला बरोबर घेऊन जाऊ. जाताना दोघांसाठी छान काहीतरी मिठाई घेऊन जाऊ. तेवढेच ते आपल्यामुळे खुश होतील. रोहन, हो नक्कीच. रोहनला हेच हवं होतं. हो नक्कीच, रोहनला हेच हवं होतं. त्याच्या बायकोने आईबाबांना खूप मानसन्मान व प्रेम द्यावं, कारण त्यांचे उपकार कधीही न फिटण्यासारखेच होते. रोहनने आज तिचे डोळे उघडण्याकरता मार्ग बदलला होता. तो यशस्वी झालाही. नवीन घरात रोहनला आलेलं दडपण आता नाहीसं झालं होतं, कारण त्याची बायको त्याच्या आईबाबांसारखीच त्याच्या पाठीशी खंबीर उभी राहणार होती. आता पुन्हा नव्याने दोघा राजा राणीचा संसार नव्याने सुरू होणार होता. इतरांना दाखवण्याकरता किंवा विनाकारण खर्च करणे चुकीची गोष्ट आहे. पैशाला धावत्या लक्ष्मीचं स्थान दिलं जातं, त्यामुळे तो जपूनच वापरला पाहिजे. नाहीतर अशी म्हणण्याची वेळ येते की त्यावेळी काटकसरीने वापरला असता तर ही वेळ आज आलीच नसती.
कृपया कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कथेकरता मला फॉलो करायला विसरू नका. अशीच नवीन नवीन कथेबरोबर पुन्हा भेटत राहीन. Keep support, keep watching. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.